नमस्कार मित्रांनो, कधी असा प्रवास केला आहे का ज्यात बस सुरू होण्याआधी दरवाजा आपोआप बंद होतो, प्रत्येक सीटला स्वतःचा USB charging port असतो आणि ACचा आराम, इलेक्ट्रिक इंजिनची शांत गती आणि खिडकीबाहेर पसरलेला पावसानंतरचा स्वर्ग? आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे महाराष्ट्र शासनाच्या नव्या इलेक्ट्रिक शिवाई बसच्या एक अविस्मरणीय सफरीवर. चला तर पाहूयात कसा आहे हा व्हिडिओ. बस थांब्यावर आली आणि पहिल्याच नजरेत जाणवलं, ही आहे एकदम वेगळीच शिवाई. नवीन डिझाईन, चमकदार रंग आणि एकदम फ्रेश लुक. आधीच्या महाराष्ट्र शासनाच्या बसपेक्षा खूप आधुनिक, खूपच क्लासी. ऑटोमॅटिक डोअर हळूहळू उघडला आणि आत जाताच जाणवलं, हा प्रवास खास होणार आहे. AC बस, काचे पूर्णपणे बंद, रिक्लायनर सीट्स वर बसण्याचा रॉयल फील, प्रत्येक सीटसाठी सेपरेट USB charging port, मऊ लाईटनिंग आणि एकदम स्वच्छ वातावरण. खास म्हणजे दरवाजा बंद झाल्याशिवाय बस सुरू होत नाही. सेफ्टीवर महाराष्ट्र शासनाने कमाल केली आहे. अनेक सेन्सर्स गाडीला दिलेले आहेत. बस निघाली आणि लगेच लक्षात आलं, ही आहे पूर्णपणे इलेक्ट्रिक बस. इंजिनचा आवाज जवळजवळ नव्हताच. राईड एकदम स्मूथ आणि स्पीड पण मस्त होती. रस्त्यात बऱ्याच ठिकाणी काम सुरू होतं, रस्त्याचं रुंदीकरण चालू होतं, पण तरीही बसचा आराम कमी झाला नाही. पावसाने सगळा निसर्ग धुवून टाकला होता. हिरवेगार डोंगर, ताजीतवानी हवा आणि नदीत भरपूर पाणी. नदीवरील पूल पार करताना एकदम मस्त व्ह्यू मिळाला. आधीच्या महाराष्ट्र शासनाच्या बसमध्ये फक्त पोहोचण्याची सोय होती, अर्थात फक्त प्रवासाची सोय होती, आराम नव्हता. पण नव्या शिवाई बसमध्ये प्रवास म्हणजे लक्झरी एक्सपिरियन्स, AC comfort, शांत राईड, मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि सेफ्टी याचं सुंदर मिश्रण. माझ्यासाठी ही नवी शिवाई बस म्हणजे फक्त प्रवासाचं साधन नाही, हा एक असा अनुभव आहे जो मी पुन्हा पुन्हा घ्यायला तयार आहे. आराम, स्टाईल आणि वेळेवर पोहोच सगळं मिळालं एका तिकिटात. हा होता माझा अनुभव नव्या इलेक्ट्रिक शिवाई बससोबतचा. तुम्ही या बसने प्रवास केला आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या प्रवासात परत भेटूया. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.